नमस्कार, अक्षता डेली व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो द्वारकाधीश मंदिर विरार येथील आहे. तर ह्या मंदिराचं उद्घाटन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेलं आहे आणि या उद्घाटनासाठी खूप सेलिब्रिटीसुद्धा आले होते. खूप मोठं फंक्शनसुद्धा झालं होतं. तर आम्हालासुद्धा इथे यायचं होतं, पण आम्ही पाहत होतो की कधी यायला भेटेल, कधी सुट्टी भेटेल, कारण माझे जे मिस्टर आहेत त्यांना सोमवारी सुट्टी असते तर मला रविवारी सुट्टी असते. त्यामुळे आमचा सुट्टीचा एकच दिवस नसल्यामुळे आम्हाला जरा जाणं इकडे तिकडे शक्य होत नाही. पण सव्वीस डिसेंबर रोजी मला सुट्टी होती आणि मग मिस्टरांनीसुद्धा एक सुट्टी घेतली आणि आम्ही ठरवलं की आता आज आपण द्वारकाधीश मंदिराकडे जाऊया. कारण लोकं कुठून लांबून लांबून, खूप एवढी गर्दी आहे ना की महिना झाला तरी एवढी गर्दी असते इथे, म्हणजे लोकं लांबून लांबून दर्शन करण्यासाठी येतात आणि आपण जवळ असूनसुद्धा जाऊ शकत नाही, याची खरंच खंत वाटली आम्हाला. तर आम्ही तो दिवस निवडून सकाळी गेलो. तर तुम्हालासुद्धा जर विरार ईस्टला इकडे म्हणजे विरार पूर्व ठिकाणी या मंदिरात यायचं असेल तर कसं यायचं, तर तुम्ही विरार स्टेशनला आल्यानंतर विरार ईस्टला या आणि त्यानंतर तिथे तुम्हाला द्वारकाधीश मंदिराकडे येण्यासाठी रिक्षा, शेअर रिक्षा लागलेल्या असतात. शेअर रिक्षासाठी एका माणसाचं तिकीट पन्नास ते सत्तर त्यांचं खालीवरती होतं, पन्नास ते सत्तर या रेंजमध्ये भेटतो, जास्तीत जास्त सत्तरच असतो. आणि त्या तिथून तुम्हाला वीस ते पंचवीस मिनटं या मंदिराकडे येण्यापर्यंत लागतात. आणि दुसरं म्हणजे तिथे बस आहे, पण बस जी आहे ती कुंभारपाडा या बसस्टॉपवर उतरवते, पूर्ण आपल्याला द्वारकाधीश मंदिराजवळ आणत नाही. कुंभारपाडा जो ब बसस्टॉप आहे तिथे उतरायचं आणि तिथून हे मंदिर दीड किलोमीटर आहे, तर ते दीड किलोमीटर अंतर तुम्हाला चालत यावं लागेल. जर तुम्ही तुमची चालण्याची शक्ती असेल तर तुम्ही बसमध्ये सुद्धा येऊ शकता. आणि आपल्याला जी रिक्षा आहे ती प्रॉपर मंदिरापर्यंत पोचवते. आणि आम्ही ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशी खरंच खूप गर्दी होती आणि ते कारण त्याच दिवशी नाही तर इथे ऐकायला आलं की रोजच खूप गर्दी असते. जो तो मंदिरात इथे दर्शन घ्यायला येतो आणि मंदिर खरंच खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त बाहेरचा परिसर अजून मोकळा आहे, ते सुद्धा काम लवकरात होईल. पहिले त्यांनी मंदिर छान असं बनवून घेतलं. आतमध्ये मंदिरात फोटो काढायला किंवा व्हिडिओ घ्यायला परमिशन नाही, त्यामुळे माझे व्हिडिओ फक्त हे बाहेरचेच तुम्हाला दिसतील. त्यामुळे कारण परमिशनच नाही तर मग कसं हे करणार. आता तुम्ही पाहू शकता मंदिराचा बाहेरचा प्र जो परिसर आहे तो किती रिकामा आहे, पण तिथेसुद्धा आज उद्या काही ना काहीतरी होणार आहे. पण हे जे मंदिर बांधलं आहे ते खरंच खूप छान आहे. आम्हीसुद्धा आतमध्ये जाऊन छानपैकी दर्शन घेतलं. त्यानंतर युवांना आमच्या सिंह हत्ती दिसले, त्यामुळे त्यांना हात लावण्याचा मोह आवरला नाही, पण तिथे आम्हाला ओरडत होते. आम्ही लगेच तिथून निघालो. त्यांचा पण बरोबर आहे, कारण तिथली वास्तू खराब होते.
त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर फिरत होतो. पण एक आहे की दर्शनाचा जो टायमिंग आहे तो सकाळी सात ते एकपर्यंत आहे. त्यानंतर एक ते चार या टायमात मंदिर बंद असतो, कारण त्या स्टाफलासुद्धा जेवण वगैरे रेस्ट पाहिजे असते. त्यामुळे एक ते चार यामध्ये मंदिर बंद असतो. त्यानंतर चार वाजता मंदिर उघडला जातो, ते चार ते नऊपर्यंत मंदिर उघडा असतो. त्यामुळे जरा येताना जरा टायमिंग बघून या, म्हणजे एक ते चार हा टायमिंग बंद असतो मंदिर. त्यामुळे तुम्ही टायमिंग जरा व्यवस्थित ठरवून या की सकाळी यायचं आहे की संध्याकाळी यायचं आहे, त्याने या. तसंही ऊन असलं तरी काही वाटत नाही, कारण आतमध्ये मंदिरात गेल्यानंतर एवढं थंड वातावरण आहे की खरंच खूप छान वाटतं. आणि बाहेर जरी तुम्ही इकडे आलात, इथे फिरता, आम्ही गेलो होतो तेव्हा साडेबारा वाजले होते. आम्हाला न-, दर्शन भेटलं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर होतो, म्हणजे कडक उन्हाचाच भार असतो त्या टाइम टायमिंगला. तर बाहेरसुद्धा आम्ही इथे जेव्हा फिरत होतो तर खरंच अजिबात पायाला चटके लागले नाही, कारण चपला तर आमच्या तिकडे बाहेर दुसरीकडे काढलेल्या होत्या. पण आम्हाला अजिबात एकदम थंडगार सर्व तिथे वातावरण आहे. सावली तर आहेच, पण असं काहीच जाणवलं नाही किंवा ग गरम वाटतोय किंवा पायाला चटके बसतात किंवा काय. खरंच सगळं जो मंदिर आहे पूर्ण थंड थंडगार आहे. आम्ही इथेच बराच वेळ इथे बसलो होतो, छानपैकी फोटो काढले, मस्ती केली. ते फोटो मी पुढे टाकलेले आहेतच. तर इथे खरंच खूप छान वाटलं आणि छान मंदिराची जी बनावट आहे ती खरंच खूप छान आहे. छान त्यांनी मस्तपैकी जे खिडक्या, द्वार तसेच कोरीवकामसुद्धा खूप छान केलेलं आहे. त्यानंतर मंदिराच्या मागेच इथे एक गोवर्धन पर्वत आहे, त्याचं असं एक छान असं तर मग तर मग आम्हीसुद्धा इथे बाजूला फिरण्याचा आनंद घेत होतो आणि मग त्यामुळे मी एक व्हिडिओसुद्धा बनवली. छान असे सेवक उभे केले होते. एकीकडे मंदिर जे कुंभ आहेत किंवा नद्या सरोवर आहेत ते एक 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 व्यवस्थित दाखवलं गेलं आहे आणि खरंच खूप छान तयार केलं आहे, एकदम छोटंसं. आणि तिथे आतमध्ये जाण्याला कोणाला परमिशन नाही, आपण इथून बाहेरूनच बघायचं. तसंच बाजूला एक इथे छोटंसं पाण्याचं पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये लोकं जी नाणी आहेत एक रुपयाचं किंवा दोन रुपयाचं नाणं असं यामध्ये टाकत होते. आम्हीसुद्धा असं गोल गोल फिरून छानपणे पाहून घेतलं आणि त्यातच मी ही व्हिडिओ तयार केलेली आहे. व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसतोय की मंदिरसुद्धा दिसतोय. ही मंदिराची मागची बाजू आहे, पुढची बाजू जी आहे ती मी तुम्हाला दाखवली समोरूनच. तर ही मंदिराची मागची बाजू आहे, मागच्या बाजूला हे मंदिर आहे. त्यानंतर मला हे मूर्ती खरंच खूप छान आवडली देवाची. असं मी फक्त ती मूर्ती आहे ती मी कार्टून किंवा मोबाईलमध्ये वगैरे का टी व्हीमध्ये बघितली होती. ती अशी प्रत्यक्ष समोर पहिल्यांदाच बघितली दगडावर कोरलेली. खरंच खूप छान असं मन असं प्रसन्न वाटलं बघून, कारण समोर बघण्यात आणि असं बघण्यात फरक पडतोच. पण तरीसुद्धा मी तुमच्यासाठी ही छोटंसं क्लिप घेतलेलं आहे.
आणि तुम्हीसुद्धा ये येण्यासाठी इच्छुक असाल तर नक्कीच या. खरंच खूप छान बघण्यासारखं देवस्थान आहे. आपण जे द्वारकाधीश मंदिर आहे तिथे लांब तर जाऊ शकत नाही, पण त्याचं बोलतात ना प्रतिकृती, ती आपण इथे पाहू शकतो आणि खरंच पाहून तुम्हाला मन प्रसन्न होईल. आणि नंतर आम्ही युवानला घेऊन तिथून निघून आलो त्या इथून, तर तो पुन्हा पुन्हा मग तिथे यावं यायला लागला, कारण तिथे पाणी आणि त्यात पैसे टाकलेले पाहून त्याला ती मज्जा वाटत होती. आणि आम्ही त्याला सारखे तिकडे मागे नेत होतो आणि हा इकडे येत होता. आणि त्यानंतर तिथे एक मोठी कृष्णाची बासुरी बासुरीसुद्धा आहे. तर आम्ही तिथेसुद्धा छान फोटो काढले. त्यानंतर मंदिरात एक कोरीवकामसुद्धा असे छान छान केलेले आहेत. एक एक प्रसंग कृष्णाचा आहे. त्यानंतर त्या बासुरीजवळसुद्धा आम्ही छान छान फोटो काढलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हे माझे मिस्टर आहेत आणि हे आमच्या सासूबाई म्हणजे आमच्या आई आहेत. तर अशा प्रकारे आम्ही तिथे खूप मज्जा केली. आम्हाला उन्हाचा किंवा कसलाही त्रास झाला नाही. छान असं गारगार वाटलं. त्यानंतर तिथे प्रसादसुद्धा आपल्याला भेटले जाते. पाण्याची सोय आहे, चहाची सोय आहे. त्यानंतर प्रसादीमध्ये आम्हाला पुलाव एकदम असं पातळ असं पुलाव केला जातो, त्यामध्ये भाज्या, डाळ, भात असतो. असं पुलावाचा एक छान द्रोण भेटला. त्यानंतर गोडाचासुद्धा शिऱ्याचा म्हणजे प्रसाद होता, तो सुद्धा खरंच खूप छान होता. आम्ही आवडीने दोन्हीही प्रसाद खाल्लं. तिथे चहा प्यायलो, पाणी प्यायलो आणि चपला काढण्यासाठीही व्यवस्थित एका ठिकाणी जागा आहे. तर तुम्ही खरंच आरामशीर येऊ शकता. आम्ही तिथे जर काही लोकांना पाहिलं तर काही लोकं जीवदानी देवीच्या मंदिरात जाऊन त्यानंतर इकडे आल्या होत्या दर्शनाला दुपारच्या टायमात. इकडे जेवण खावण करून चार वाजता त्यांनी देवाचं दर्शन घेतलं आणि मग घरी जायला निघाले. असं सुद्धा तुम्ही काही करू शकता, कारण जीवदानी मंदिरसुद्धा विरारमध्ये आहे, ते तुम्हाला माहीतच आहे. तर तुम्हाला दोन्ही ठिकाण करायचं असेल तर तुम्ही पहिले जीवदानी मंदिर करून नंतर द्वारकाधीश मंदिरातसुद्धा येऊ शकता. म्हणजे एका दिवसात तुमचे दोन ठिकाण होऊ शकतात. पण आम्ही एकच ठिकाण निवडलं होतं. आम्हालासुद्धा जीवदानी मंदिरात जायचं आहे, आम्हालासुद्धा जीवदानी मंदिर बघायचं आहे. तुम्ही बोलत असाल की विरारला असून पण तुम्ही का जात नाही, तर आम्ही आत्ताच पाच सहा महिने झाले विरारला शिफ्ट झालो आहे. आम्हाला शिफ्टमेंटमध्येच एवढं टाईम गेलं, कारण आम्ही नवीनच इथे आलो, त्यामुळे आम्हाला ॲडजस्ट होण्यात, आमचा जॉब, आमचं छोटं लहान मूल, हे ते सगळं ॲडजस्ट करण्यात आम्हाला कुठे जाता आलं नाही. पण आम्ही आता खरंच सगळीकडे फिरून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता छान छान असे आम्ही जसं जमलं तसं फोटो काढले आणि मंदिर एकदम रेखीव आणि छान असं आहे. युवानसुद्धा तिथे खूप रमला आणि तो खेळला वगैरे आणि आम्हालासुद्धा काही वाटलं नाही, कारण थंडगार सगळं वातावरण होतं, त्यामुळे ते तोसुद्धा मज्जा करत होता. आणि हे इथे बघू शकता हत्तीचे कोरीव कामसुद्धा खूप छान केलेलं आहे.
तसेच आम्ही इथे मग थोडा वेळ बसलो, जे आम्हाला प्रसाद भेटला ते खाल्लं वगैरे आणि पुन्हा जाण्यासाठी निघालो. तर पुन्हा जाण्यासाठी तिथेच आम्हाला रिक्षा भेटली. पन्नास रुपये त्यांनी शेअरिंग एकेकाचं घेतलं. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर अजून तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कमेंट.